शेवटी ज्याची भीती होती तेच घडलं. आज आपला असा अंदाज होता की शरद पवार मनोज जरांगेंच्या भेटीला येतील, मात्र शरद पवारांना ड्रॉ करून त्यांच्या जागी सुप्रिया सुळे आंदोलकांच्या आणि मनोज जरांगेंच्या भेटीला आल्या. याआधीही अंतरवाली सराटीत ज्यावेळी पोलिसांचा लाठीचार्ज झाला होता त्यावेळी शरद पवार मनोज जरांगेंच्या भेटीला गेले होते आणि ज्यावेळी शरद पवार माघारी फिरत होते त्यावेळी सुद्धा मराठा समाजानं शरद पवारांविरोधात घोषणा गोबॅकच्या दिल्या होत्या. आणि हेच कारण आहे की शरद पवार आतापर्यंत मनोज जरांगेंच्या भेटीला येत नाहीयेत. मात्र यावेळी काही करून धाडस करणं गरजेचं होतं, कारण शरद पवार गटामध्ये असणाऱ्या आमदार खासदारांचा दबाव वाढत चालला होता की जरांगेंच्या भेटीला गेलंच पाहिजे आणि म्हणून सुप्रिया सुळेंनी ती डेअरिंग केली. अतिशय शांतपणे, संयमीपणे सुप्रिया सुळेंनी मनोज जरांगेंची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न केला होता. आंदोलकांना सुद्धा त्या व्यवस्थितपणे ट्रीट करत होते, पण शेवटी आंदोलक ते आंदोलकच. चार टर्म मुख्यमंत्री राहिलेल्या शरद पवारांनी काय केलं याचा हा प्रश्न शरद पवारांची सत्ता गेल्यापासून आणि सत्तेत असल्यापासून आहे तसाच आहे. सुप्रिया सुळेंना त्या प्रश्नाचं उत्तर देणं जमणार नव्हतं आणि भविष्यातही जमणार नाहीये. इतिहास जेव्हा जेव्हा मराठा आरक्षण आणि मराठा आंदोलनाच्या प्रश्नाला आठवेल त्या त्यावेळी शरद पवार मराठा मुख्यमंत्री असून सुद्धा मराठा प्रश्नासाठी काहीच करू शकले नाही हेच वाक्य इतिहासात लिहिलं जाणार आहे आणि भविष्यातही तेच ऐकवलं जाणार आहे. त्यामुळे सुप्रिया सुळेंनी मनोज जरांगेंची भेट घेतली तिथपर्यंत सगळं ठीक होतं. मात्र ज्यावेळी त्या रिटर्न फिरल्या त्यावेळी आंदोलकांनी त्यांना घेराव घालण्याचा प्रयत्न केला. घेराव घालण्याचा प्रयत्न नाही, घेरावच घातला. पोलिसांची सिस्टम अख्खीची अख्खी कुठे होती माहित नाही. दोन बातम्या समोर येत आहेत की पोलिसांना आंदोलकांनी समोर येऊच दिलं नाही आणि त्यातली पहिली बाजू अशी ही समोर येते की पोलीस सुद्धा स्वतःहून समोर आलेच नाही. सुप्रिया सुळे त्या ठिकाणी आलेले आहेत, आंदोलकांमध्ये एक महिला राजकारणी व्यक्ती गेलेली आहे आणि सगळीकडून पुरुषांचा घेराव घातला गेलेला आहे. हे लक्षात घेऊन पोलिसांनी सामंजस्यपणाची आणि हजरजबाबीपणाची भूमिका घेणं गरजेचं होतं. मात्र सुप्रिया सुळेंचे समोर येत असलेले व्हिडिओ सांगतात की आजूबाजूला एकही पोलीस नव्हता. हे ठरवून झालंय का? दुसरा मुद्दा समोर येतो, मग मराठा आंदोलकांचा रोष चुकीचा आहे का? तर मराठा आंदोलकांचा रोष नक्की चुकीचा नव्हता. पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलंय अशा घोषणा सुप्रिया सुळेंच्या तोंडावर दिल्या गेल्या. सुप्रिया सुळे बसल्या त्या गाड्यांवरती हात मारले गेले, सुप्रिया सुळेंची गाडी अडवली गेली. ही ही नाण्याची दुसरी बाजू आहे की आंदोलकांमधील काही लोक हे सुप्रिया सुळेंची गाडी जाऊन देण्यासाठी प्रयत्न करत होते, तर काही लोक गाडी अडवण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे दोन भूमिका झाल्या. पण एक लक्षात घ्या, आता मनोज जरांगेंच्या भेटीला जो कोणी राजकीय व्यक्ती येईल त्यांच्यावरती जर असाच रोष व्यक्त केला तर मागण्या पूर्ण होणार कशा?
अगोदरच सरकार या गोष्टीची वाट बघून आहे की कधी आणि केव्हा मराठा आरक्षणाला गालबोट लागतोय. त्याची आयती संधी मराठा आंदोलकांनी आज उभी करून दिलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही का समजून घेतलं नाही की मराठा समाजाची पहिली रात्र अशी का गेली? ज्यावेळी तुम्ही मुंबईत गेले, आझाद मैदानावर गेले, अख्ख्या आझाद मैदानावरची चिखल होता. तुमच्या मैदान जिथे आंदोलन सुरू आहे तिथून चार चार किलोमीटरपर्यंत कुठलंही हॉटेल चालू नव्हतं, खाऊगल्ल्या बंद होत्या, तुम्हाला पिण्याला पाणी मिळणार नाही याची व्यवस्था केली, तुम्ही कुठे स्वयंपाक बनवूच शकत नाही अशी व्यवस्था करण्यात आली, स्ट्रीट लाईट ज्या होत्या त्या बंद करण्यात आल्या होत्या. हे सगळं कशासाठी? हे आंदोलन चिघळवण्यासाठीच करण्यात येत होतं आणि त्यालाच तुम्ही हवा पाणी देण्याचा प्रयत्न करत होता. जरांगे सांगत होते, तो अंदाज सुद्धा खराच निघतोय की हे आंदोलन उलथवून लावण्यासाठी सरकारला काहीतरी करावं लागणार आहे आणि त्यासाठी शक्य ते सगळे प्रयोग ते करतील. आज Supriya Sule आंदोलन स्थळी आल्यानंतर त्यांच्यावरती जो काही सौम्य स्वरूपाचा म्हटलं हल्ला करण्यात आला, तो हल्ला सुद्धा हे आंदोलन चिघळवण्यासाठी किंवा या आंदोलनाचा ट्रॅक बदलवण्यासाठी पुरेसा आहे. ही बातमी महाराष्ट्रभर पसरती. आज Supriya Sule तिथे पोहोचल्यात, उद्या देवेंद्र फडणवीस कुठल्याही परिस्थितीत मनोज जरांगेंच्या भेटीला येणार नाहीयेत आणि सरकारचं शिष्टमंडळ सुद्धा मनोज जरांगेंना का भेटत नाहीये हे सांगण्यासाठी आता सरकारला एक कारण भेटलंय आणि ती हेच कारण आहे की देवेंद्र फडणवीसांनी सुरुवातीपासून तर आतापर्यंत मनोज जरांगेंची भेट घेतलेली नाहीये, कारण आंदोलक देवेंद्र फडणवीसांना मैदानावरती पाऊलही ठेवून देणार नाहीयेत. आज Supriya Sule तिथे होत्या, शरद पवार नव्हते. मात्र शरद पवारांना मागचा अनुभव होता की मी आंदोलनस्थळी गेल्यानंतर आंदोलकांनी काय काय घोषणा केल्या होत्या आणि आता सुद्धा पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं हीच घोषणा जी आहे ती प्रसार माध्यमांवरती दिसून येते. सुप्रिया सुळेंना ज्या पद्धतीने घेराव घातला गेला ते निंदनीय आहे. तुम्ही सगळेजण तिथे असणारे पुरुष आहात, महिला तिथे कोणीही नाहीये. मात्र मराठा समाज जो आहे तो मराठा समाज शांततेचं प्रतीक म्हणून समोर येत आहे. तुम्ही आतापर्यंतचे लढे सगळे शांततेत दिलेले आहेत, हाही लढा शांततेतच लढणं गरजेचं होतं. आज आंदोलनाला तुम्ही गालबोट लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, सगळे नाही. रोष व्यक्त नाही केला पाहिजे का? तर जरूर केला पाहिजे, पण आपला रोष आपल्या मागण्या घेऊन एक माणूस अगोदरच आझाद मैदानामध्ये बसलेला आहे. त्या माणसाला सगळं माहिती आहे की सरकार कोणकोणत्या चाली कोणत्या वेळेत खेळणार आहे. म्हणून तर दारू पिऊ नका, रस्ता रोको करू नका, दगडफेक करू नका, बॉटल्स फेकू नका, जाळपोळ करू नका, हे तुम्हाला वारंवार का सांगितलं जातंय? कारण सरकार वाट पाहू नये, जर थोडासा जरी कुठे मिठाचा खडा पडला तर सरकारला आयती संधी मिळणार आहे. शरद पवारांवरती जे प्रश्न तयार झालेले आहेत ते प्रश्न जशाचे तसेच आहेत की तुम्ही मुख्यमंत्री असतानाच्या कार्यकाळामध्ये काय केलं, बरं सोडून द्या, झालं गेलं गंगेला मिळालं, इथून पुढे तुम्ही काय करणार आहात ते सांगा. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा प्रश्न हा निवडणुकांच्या आधी होता. जाहीरनाम्यात का आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ जर आम्ही सत्तेत आलो तर हा मुद्दा घेतला नाही? अहो घेतला असतं सगळ्यांनी तुम्हाला डोक्यावर.
प्रश्न जशाच्या तसे आहेत, मात्र त्या प्रश्नांना उत्तर म्हणून त्यांच्या लेकीवरती हल्ला चढवणं किंवा आडमुठी भूमिका घेणं हे मराठ्यांसाठीही सोयीचं नाहीये आणि उभं केलेल्या या लाखो कोटींच्या आंदोलनासाठी सुद्धा सोयीचं नाही. तुमची एक चूक जी आहे ती आंदोलन भटकण्यासाठी पुरेशी आहे. तुम्ही ती आयती संधी सरकारला देऊ नका. आज सुप्रिया सुळे आल्यात, उद्या तिथे उद्धव ठाकरे येतील, परवा तिथे आणखी कुणीतरी येईल, त्यानंतर सरकारमधील काही लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी येतील. मात्र जर त्यांच्यावरती अशाच पद्धतीने जर हल्ला चढवण्याचा प्रयत्न झाला, राडा करण्याचा प्रयत्न झाला तर मेसेज चुकीचा जाईल. एवढा मोठं उभं केलेल्या आंदोलनाला गालबोट लावण्याचं काम आज तुमच्याकडून होतंय. त्यांना जे हवं होतं तेच आज मराठा समाजातील काही लोकांनी केलेलं आहे. हे करू नका. संयम प्रत्येकाचा ढासळत चाललेला आहे, समजू शकतो. दोन वर्षांपासून आंदोलनाचा लढा लढतोय, समजू शकतो. पण लक्षात घ्या, इतिहासात क्रांतीच घडवावी लागते आणि ती एका दिवसात घडत नसते. त्यामुळे आज जे घडलेलं आहे ते असं घडेल हे अपेक्षित होतं, मात्र एवढ्या काही गोष्टींच्या सूचना मराठा आंदोलकांना दिल्या गेलेल्या होत्या, त्यामुळे यावेळी ते सावध भूमिकेत राहतील असं दिसून येतं. सुप्रिया सुळेंनी आंदोलकांना खूप चांगल्या पद्धतीने ट्रीट केलं हेही मान्य करावे लागेल. शेवटपर्यंत ते हात जोडत होत्या आणि हसत होत्या, पण समोरून जाणारे लोक त्यांच्या अंगावर जात होते. ही भूमिका चूक आणि चूकच. या गोष्टीचं समर्थन होऊ शकत नाहीये. जे त्यांना हवं होतं ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करतायत, किंबहुना केलेला आहे. याला लवकरात लवकर कशा पद्धतीने सुधारणा यामध्ये करता येईल यावरती काम करणं गरजेचं आहे. कारण आत्ताच्या घडीला प्रतिप्रश्न करणं हा अधिकार आहे, मात्र हल्ला चढवणं हे चूक आहे. तुम्ही ज्या अशा मुंबई ठिकाणी आहात की ज्या ठिकाणी तुम्हाला गावाकडलं वातावरण नाहीये, तिथे फक्त सरकार डोळे वटारून पाहत आहे की कुठे आंदोलकांकडून चूक घडते. तुम्हाला काय वाटतंय, आज जे घडलंय ते ठरवून घडलंय का, की हे होणारच होतं? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.